नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. वाकड ताथवडे परिसरात महापालिकेची अतिक्रमण निर्मूलन मोहीम. 43 झोपड्या हटवत 38,750 चौरस फूट क्षेत्र केले अतिक्रमणमुक्त. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाने विकास आराखड्यात आरक्षित असलेल्या 18 मीटर रस्त्यावरील 43 झोपड्यांचे सुमारे 38,750 चौरस फुटांवरील बांधकाम निष्कासित केले. पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, शहर अभियंता मकरंद निकम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाचे उपायुक्त अण्णा बोदडे, मुख्यालय अतिक्रमण विभागाचे सहाय्यक आयुक्त अतुल पाटील यांच्या आधिपत्याखाली करण्यात आलेल्या या कारवाईत कार्यकारी अभियंता सुनील शिंदे, राजेंद्र शिंदे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने काळाखडक वाकड येथील सर्वे नंबर 124/1 या मिळकतीवरील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेस लागून असलेल्या मंजूर विकास योजनेतील भूमकर चौक वाकड येथील ताथवडे हद्दपर्यंत 18 मीटर रस्त्याने बाधित होणाऱ्या 200 मीटर लांब व 18 मीटर रुंद असलेल्या सुमारे 38,750 चौरस फूट क्षेत्रामध्ये 43 झोपडपट्ट्या निष्कासित करण्यात आल्या. ड क्षेत्रीय कार्यालय स्थापत्य, झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभाग, प्रशासन व स्थापत्य, शहर दळणवळण विभाग, नगररचना विभाग, विद्युत विभाग, अतिक्रमण विभाग, अग्निशामक व महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांनी संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये सदर रस्ता रुंदीकरणातील अनधिकृत झोपडपट्ट्या, वीट बांधकाम ड क्षेत्रीय कार्यालय स्थापत्य विभागाच्या 4 पोकलेंड, 4 JCB, 6 dumper व 20 मजुरांच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आले. Bureau report, N Marathi news.